नर्मदे हर, रामकृष्ण हरी. या दोन हजार चोवीसमधील संत कवी महिपती महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. खरं तर महाराजांची पुण्यतिथी आणि जन्मोत्सव म्हणजे निर्वाण दिन आणि जन्मदिवस एकच आहे, एकच तिथी त्या ठिकाणी आहे. म्हणजे सं महिपती महाराजांचा आपल्या जो जन्म झाला त्या जन्माची तारीख आहे पंचवीस आठ सतराशे पंधरा. त्या दिवशी वार होता रविवार, तिथी होती दी श्रावणमध्ये द्वादशी आणि जन्माची वेळ आहे सकाळची दहा वाजताची वेळ आहे. त्याचबरोबर महाराजांचं निर्वाण जे आहे, जी समाधी आहे तीसुद्धा तिचीसुद्धा तारीख आपण परफेक्ट काढलेली आहे. ती तारीख आहे पाच नऊ सतराशे नव्वद आणि त्या दिवशी तिथीनुसार वार रविवार होता आणि तारखेनुसार जर रा आपण वार पकडला तर सोमवार सोमवार आहे, त्याचं कॉम्बिनेशन आहे तसं. तर आणि जी निर्वाणाची वेळ आहे ती दुपारी दोन वाजून पंचवीसची टायमिंगची आहे, म्हणजे दोन वाजून पंचवीस मिनटं त्यावेळेला झालेले होते. आणि त्या दिवशीसुद्धा तिथी ही श्रावण वद्य द्वादशीच होती. म्हणून असे ही आपण जन्मोत्सव आपण साजरा करतो. खरं तर हा जन्मोत्सव पुण्यतिथीबरोबर सकाळच्या वेळेमध्ये हा साजरा व्हायलाच पाहिजे ही आमची मनोमन अपेक्षा आहे, इच्छा आहे, सर्वांचीच आहे. कारण मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये पहिला जन्मोत्सव आपण साजरा सगळ्यांच्या याने केलेला आहे. त्यामध्ये सीमाताई महाराज आहेर ताहराबादकर, तर त्यांनी खूप याच्यामध्ये कष्ट घेतलेले आहे, खूप कॉन्टॅक्ट करून सगळं खूप त्याच्यामध्ये किस काढून असा ती तिथी वार सर्व काढलेला आहे. आणि त्याचबरोबर महिपती महाराजांनी त्यांना अशी काही सद्बुद्धी दिलेली आहे. महिपती महाराजांनी प्रत्यक्ष सीमाताई महाराज आहेर यांच्या तोंडून त्यांचा जन्माचा पाळणा तयार करून घेतलेला आहे. एवढंच नाही तर संतकवी महिपती महाराजांचं जे निर्वाण गीत आहे ते निर्वाण गीतसुद्धा त्यांच्या वाणीतून महिपती महाराजांनी रचून घेतलेलं आहे. निर्वाण गीत जर आपण यूट्यूबवरती आहे जर ऐकलंच तर अगदी डोळ्यातून अश्रू येतील, एवढं असं हृदयद्रावक द्रावित करणारं असं ते गीत आहे. तर या ठिकाणी ह्या जन्मोत्सवाकरता या ठिकाणी आपले वारकरी आहेत, वाचक भाविक मंडळी आहेत. या त्याचबरोबर संतकवी महिपती महाराजांचे मठाधिपती महंत अर्जुनजी महाराज तनपुरे ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हैसगाव क्षेत्रातील केदारेश्वर निवासी श्री हरिभक्तीपरायण लक्ष्मणजी पांचाळही या ठिकाणी आहेत. तर हा जन्मोत्सव सगळ्यांच्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या आपल्या सर्वांच्याच समुदायामधून आपल्याला हा साजरा करायचा आहे. याकरता सगळ्यांची गरज इथे आहे. प्रत्येकाने तो महिपती महाराज हे सगळ्यांचे आहे, आम्हा एकट्या किंवा कोणाचे एकाचे नाही आहेत, सगळ्यांनी त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे. तर संतकवी महिपती महाराजांची सुंदर अशी साजेची मूर्ती आहे. त्या मूर्तीला हरिभक्तीपरायण परमपूज्य परमस्नेही अर्जुनजी महाराज यांनी आहार घालतायत मूर्तीसाठी. त्याचबरोबर पांचाळ महाराजही उपस्थित आहेत आणि बाकी ग्रामस्थसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपल्याला या ठिकाणी महिपती महाराजांचा जन्मोत्सव करायचा आहे, साजरा करायचा आहे. त्यासाठी सुंदर असा पाळणासुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. सीमाताई महाराजांनी त्या ठिकाणी सुंदर असा पाळणा गायलेला आहे, रचलेला आहे. तो आपण त्याची पत्रकही राघव या ठिकाणी वाटतो. बाकी आता सर्वांनी जागेवरून फुलं समर्पित करा.
सद्गुरु एकनाथ महिपती की जय. सद्गुरु एकनाथ महिपती महाराज की जय. सद्गुरु संत एकनाथ महिपती महाराज की जय. सर्वांनी आपल्याला पाळणा म्हणायचा आहे.
पहिल्या दिवशी विठ्ठल पंतास स्वप्नी येऊनी दिला दृष्टांत, मंगळवेढ्या भेटेन जावाई संत.
जो बाळा जो रे जो जो मंगळवेढा भेटेन जावाई संत, जो बाळा जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी गंगाई कन्या पंढरी रायास भेटण्या पुन्हा, पद कुलकर्णी दादोजी पंता.
जो बाळा जो रे जो जो पद कुलकर्णी दादोजी पंता, जो बाळा जो रे जो जो.
तिसऱ्या दिवशी मंडप घातला, नवरदेवा हा करण्या निघाला, दादोजी गंगाई विवाह झाला.
जो बाळा जो रे जो जो दादोजी गंगाई विवाह झाला, जो बाळा जो रे जो जो.
चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी, ताहराबादी येण्या निघाली सारी, घरजावाई झाले दादोजी
पंता, जो बाळा जो रे जो जो. घरजावाई झाले दादोजी पंता, जो बाळा जो रे जो जो.
पाचव्या दिवशी गंगूबाई उदास, देवा माझा पुत्र नाही पोटास,
आम्हा मागून
कोण येईन वारीस.
जो बाळा जो रे जो जो आम्हा मागत कोणा येईल बारेचा, जो बाळा जो रे जो जो.
सहाव्या दिवशी पंढरपुरात देवे प्रसाद दिला हाती स्वप्नात, होईल पुत्र करीन संत चरित्र.
जो बाळा जो रे जो जो होईल पुत्र करीन संत चरित्र, जो बाळा जो रे जो जो.
सातव्या दिवशी डोहाळे लागले, भार्यासी पंढरी जाऊ वाटले, प्रारंभ करा संत कथेला.
जो बाळा जो रे जो जो प्रारंभ करा संत कथेला, जो बाळा जो रे जो जो.
आठव्या दिवशी जन्मले बाळ, दुष्ट बुद्धीचा हा होईना काळ, सुख दुःखात सदा
करीन सांभाळ, जो बाळा जो रे जो जो. सुख दुःखात सदा करीन सांभाळ, जो बाळा जो रे जो जो.
नवाव्या दिवशी नवतीचा रंग, माता.
रुक्मिणीस बोले श्रीरंग, जावे ताहराबादी नाव ठेवा महिपती.
महिपती जो बाळा जो रे जो जो, जावे ताराबाद नाव ठेवा महिपती जो बाळा जो रे जो जो.
दहाव्या दिवशी महिपती महान गुरुमोरेश्वर जवळ घेतो शिक्षण, सरस्वती संगे झाला विवाह.
सरस्वती संग झाला विवाह जो बाळा जो रे जो जो. सरस्वती संगे झाला विवाह जो बाळा जो रे जो जो.
अकराव्या दिवशी गेले नोकरीला, ताहिर खानाने ताबा दाखविला, दिला इस्तीफा आले घराला जो बाळा जो.
जो रे जो जो, दिला इस्तीफा आले घराला जो बाळा जो रे जो जो.
बाराव्या दिवशी स्वप्नी तुकोबा दिला दृष्टांत करावा ग्रंथ, भक्त विजय हा केला संपूर्ण.
जो बाळा जो रे जो जो, भक्त विजय हा केला संपूर्ण जो बाळा जो रे जो जो.
तेराव्या दिवशी त्र्यंबकला जाता ब्रह्मा राक्षस वाड्यात होता, महिपती माझा मोक्षाचा दाता.
जो बाळा जो रे जो जो, महिपती माझा मोक्षाचा दाता जो बाळा जो रे जो जो.
चौदाव्या दिवशी ग्रंथांची पूर्ती झाले समाधान पूर्ती परमार्थी, नाव झळकू लागे कवी महिपती.
जो बाळा जो रे जो जो, नाव झळकू लागे कवी महिपती जो बाळा जो रे जो जो.
पंधराव्या दिवशी अश्वाहून पडले, निरोप संता हाती धाडिले, येईन ताहराबादी विठ्ठल बोलले.
जो बाळा जो रे जो जो, येईन ताराबाद विठ्ठल बोलले जो बाळा जो रे जो जो.
सोळाव्या दिवशी झाले निर्वाणा, ताहराबादचा मावळला सूर्य, जगासी दिला भक्तीचा मार्ग.
जो बाळा जो रे जो जो, जगास दिला भक्तीचा मार्ग जो बाळा जो रे जो जो.
सतराव्या दिवशी सोहळा पाहिला, सीमाताईने पाळणा गाईला, महिपती रायाने आशीर्वाद दिला.
जो बाळा जो रे जो जो, महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो रे जो जो. महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो रे जो जो. संत कवी एकनाथ महिपती महाराज की जय. श्री संत कवी एकनाथ महिपती महाराज की जय.
धन्यवाद. सर्वांवरती महिपती महाराजांची कृपा ही बरसत राहावं.